ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा शहरासह तालुक्यातील कुकाना, भेंडा, चांदा, सोनई, वडाळा, घोडेगाव, बेलपिंपळगाव, पाचेगाव, करजगाव, पानेगाव या भागामध्ये शुक्रवारी संध्याकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह सुमारे एक तास जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे तालुक्यातील बळीराजाला दिलासा मिळालाय. मान्सून दाखल होण्यापूर्वीच तालुक्यामध्ये उन्हाच्या तीव्रतेनं अनेकांची लाही लाही झाली होती. मात्र दुपारच्या सुमारास ढगाळ वातावरण तयार झालं होतं. जोरदार पावसाला सुरुवात झाली. धोधो पाऊस सुरू असल्यानं पावसानं संपूर्ण शहर तसेच तालुक्याला झोडपून काढलाय. शेतकऱ्यांनी पावसाळ्यापूर्वी शेतामधील मशागती उरकल्या आहेत, तर पावसानं हजेरी लावल्यामुळे कपाशी, बाजरी, मूग, तूर यासह खरीप हंगामाच्या लागवडीला आता वेग येणार आहे. शहराच्या मुख्य रस्त्यावरील अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनचे झाकण बंद असल्यानं नेवासा शहरामधील बसस्थानक आणि नगरपंचायत चौकाजवळील दुकानासमोर एक ते दोन फूट पाणी साचलं होतं. या दुकानासमोर लावलेल्या दुचाक्यांमध्ये साचलेलं पाणी गेल्यानं दुचाकीस्वारांना वाहन चालू करण्यास काही वेळ कसरत देखील करावी लागली आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.